नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. प्रत्येक पशुपालकाच्या मनामध्ये आपल्या जनावरांविषयी बऱ्याच काही शंका असतात. त्या शंकांचे निराकरण करण्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ बनवून आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. आणि त्याच प्रकारे ज्या वेळेस एखाद्या पशुपालकाचे गाय किंवा म्हैस ज्यावेळेस गाभण असते आणि त्यावेळेस ती जर बिमार पडली तर पशुपालकाला प्रश्न पडतो की डॉक्टरांना बोलवल्यानंतर ते प्रत्येक वेळेस प्रश्न विचारतात की गाय गाभण आहे, म्हैस गाभण आहे, हिला इंजेक्शन द्यायला जमेल का, गोळ्या द्यायला जमेल का? म्हणजे त्यांच्यामध्ये शंका, मनामध्ये शंका असते की जर गाभण गायीला इंजेक्शन लावले किंवा गोळ्या औषध दिले तर त्याचा त्या गर्भावर काही विपरीत परिणाम होईल का आणि आपली गाय जी आहे ती उलटेल का? तर यामुळे अशीच एक शंका प्रत्येक पशुपालकाच्या मनामध्ये दुसरी आणखी असते, ती म्हणजे जसे की आपण सांगतो की प्रत्येक तीन महिन्याला जनावरांचे त्यांना जंताचे औषध द्या, पण ज्यावेळेस त्यांची गाय किंवा म्हैस गाभण असते तर त्यावेळेस त्यांच्या मनात प्रश्न पडतो की आता आपल्याला डिवर्मिंग तर करायची आहे, म्हणजे जंताचे औषध तर द्यायचे आहे, पण गाय किंवा म्हैस ही गाभण आहे तर आता हिला जंताचे औषध द्यायला जमेल का, आणि द्यायला जमत असेल तर कोणते औषध द्यावे, किती प्रमाणात द्यावे आणि खास करून कोणत्या वेळेस द्यावे, म्हणजे त्याचा विपरीत परिणाम होणार नाही, त्याचा योग्य रिझल्ट आपल्याला मिळेल. तर आज याच विषयावर मी आपल्याला सविस्तर सांगणार आहे, म्हणजे आपल्या मनात कोणतीही डिवर्मिंगबद्दल शंका उरणार नाही, सगळ्या शंकेचे समाधान या व्हिडिओमधून आपल्याला होईल. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहील. आता खूप सारे पशुपालक यूट्यूबवर व्हिडिओ बघतात तर त्यांना प्रत्येक डॉक्टर सांगतात की प्रत्येक तीन महिन्याला आपल्या पशुला गाय, म्हैस, शेळी, मेंढी जे काही असेल तर त्यांना जंताचे औषध द्या, म्हणजे त्यांचे जंत निर्मूलन करा. तर बरेचदा ज्यावेळेस गाय म्हैस खास करून गाभण असते त्यावेळेस पशुपालकांना प्रश्न पडतो की आता काय करायचे, नेमके जंताचे औषध द्यायचे की नाही द्यायचे. आपण जर जंताचे औषध दिले तर याचा काही विपरीत परिणाम होईल का, आपली गाय म्हैस उलटेल का? तर असे काहीही होणार नाही. तर आपण जंताचे औषध गाभण जनावरांना सुद्धा देऊ शकतो, शंभर टक्के देऊ शकतो आणि त्यामध्ये काहीही कुठलीही अडचण नाही आणि कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर यासाठी वेळ महत्त्वाची आहे, म्हणजे कोणता पिरियड महत्त्वाचा आहे हे जाणून घेणे फार गरजेचे आहे. तर सुरुवातीचे तीन महिने आणि शेवटचे तीन महिने जर सोडले, कारण हे सुरुवातीचे तीन महिने आणि शेवटचे तीन महिने हे फार सेन्सिटिव्ह असतात आणि जनावरांना स्ट्रेस येण्याची शक्यता असते. तर त्यामुळे मधातला जो पिरियड असतो चार महिने ते सात महिने च्या दरम्यानचा जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये आपण आपल्या जनावरांना जंताचे औषध बिनधास्तपणे देऊ शकतो. तर आता जंताचे औषध आपण जनावरांना देऊ शकतो, पण सगळेच्या सगळे जंताचे औषध आपण कोणतेही बाजारातले औषध आणले आणि दिले असे चालेल का? तर तसे बिलकुल चालणार नाही. त्यासाठी स्पेसिफिक औषध असतात जे आपल्याला गाभण जनावरांमध्ये देऊ शकतो. तर जसे की फेनबेंडाझोल, म्हणजे जसे की पॅनाक्युअर नावाचे सस्पेन्शन आणि बोलस आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर हे साडेसात ते दहा milligram per K G body weight या हिशोबाने आपण त्या जनावराला देऊ शकतो. तर हे दीड ग्रामची आणि तीन ग्रामची बोलस आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असते, सस्पेन्शनसुद्धा अवेलेबल असते. त्यानंतर जसे की आयव्हरमेक्टिन, तर आयव्हरमेक्टिनचे ओरल सोल्युशनसुद्धा आपल्याला अवेलेबल असते, इंजेक्टेबलसुद्धा अवेलेबल असते. तर इंजेक्टेबल जर आपल्याला द्यायचे असेल तर point two M G per K G body weight या हिशोबाने सबकट आपण त्याला लावू शकतो इंजेक्शन, आणि जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता. आणि यानंतर ऑक्सिक्लोझानाइड आणि लेव्यामिसॉलचे कॉम्बिनेशनचे भरपूर सस्पेन्शन आपल्याला बाजारामध्ये मिळतात. जसे की आपण माझ्या हातामध्ये बघू शकता, हे फ्लुकॉल नावाचे सस्पेन्शन आहे. तर हे वीस किलोसाठी पाच एम एल या हिशोबाने आपण जनावराला देऊ शकतो, किंवा जे निलजान येते त्याचा सुद्धा आपण उपयोग करू शकतो, त्याच्यामध्ये सुद्धा ऑक्सिक्लोझानाइड आणि लेव्यामिसॉल असते. तर हे सगळे औषधं मी आपल्याला प्रेग्नन्सी सेफ औषधं सांगत आहे. यानंतर आपण जसे की स्क्रीनवर बघू शकता, हे कॅचवर्म कॅचवर्म नावाची हर्बल बोलस आणि सस्पेन्शन दोन्हीसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर ही बोलस आपण दोनशे किलो वजनासाठी एक बोलस याप्रमाणे देऊ शकतो. आणि किंवा त्याचा सस्पेन्शनचा सुद्धा आपण वापर करू शकतो. तर आयव्हरमेक्टिन हे इंजेक्शन आपण गाभण जनावराला देऊ शकतो, पण दूध देणाऱ्या जनावराला कधीही आयव्हरमेक्टिनचे ओरल सोल्युशन किंवा जे इंजेक्शन आहे ते कधीही देऊ नका. तर गाभण जनावराला किंवा दुभत्या जनावराला जर सगळ्यात सेफ औषध जर असेल तर जसे की मी आपल्याला कॅच वर्म सांगितले, तर कॅचवर्म ही लिक्विड बोलस आपण कधीही म्हणजे प्रेग्नन्सीच्या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत कधीही देऊ शकतो. दूध देणाऱ्या जनावराला सुद्धा देऊ शकतो. त्यानंतर जसे की आपण हे वर्मलेस बोलस माझ्या हातामध्ये बघू शकता, तर हे मोठ्या जनावराला दोन बोलस एकदाच आपण देऊ शकतो. तर हे सुद्धा आपण गाभण जनावरामध्ये पहिल्या दिवसपासून ते शेवटच्या दिवसपर्यंत कधीही देऊ शकतो आणि दूध देणाऱ्या जनावराला सुद्धा देऊ शकतो. याचा काहीही साईड इफेक्ट होणार नाही. तर बाकी जे औषधं आहेत तर ते आपण चार महिने ते सात महिने या दरम्यान जर आपण दिले तर फार चांगले राहील. आणि सकाळी उपाशापोटी कधीही जंताचे औषध द्यावे आणि त्यानंतर दोन ते तीन तास जनावराला काहीही खायला देऊ नये. तर या व्हिडिओमधून आपली जी सगळी शंका आहे त्याचे निरसन या व्हिडिओमधून झाले असेल असे मला वाटते. धन्यवाद.